खोपोली नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षांनी प्रचारात चांगला जोर धरलाय. शिवसेनेकडून नगरसेवक पदासाठी प्रभाग क्रमांक सहा मधून उभे असलेल्या विनीता कांबळे आणि किसन शेलार या उमेदवारांनी देखील निवडणुकीची जोरदार तयारी केली. शिवसेनेच्या उमेदवारांना बहुमताने विजयी करा असं आवाहन या दोघांनी मतदारांना केले.
खोपोलीतील महिलांना सक्षम बनवून आपल्या पायावर उभे राहण्याचे सामर्थ्य त्यांच्यात निर्माण करू. जास्तीत जास्त महिलांना छोटे मोठे उद्योग उभे करून देऊ. तसेच एक महिला म्हणून महिलांच्या प्राथमिक गरजा म्हणजे सुलभ शौचालय बनवून देऊ, असे विनीता कांबळे यांनी सांगितले.
जास्त करून महिलांसाठी सु सुलभ शौचालयाची व्यवस्था नाही आहे. बाहेरून गुरुवार बाजारनिमित्त बऱ्याच महिला बाहेरून इथं येतात, त्यामुळे त्यांना तो प्रश्न जास्त अडचणीचा वाटतो. त्याच्यानंतर बऱ्याच कंपन्या आजूबाजूच्या खोपोलीतल्या बंद आहेत, त्यामुळे महिला वर्ग त्याच्यासाठी नाराज आहे की कामधंदाच नाही आहे. आणि त्यातून आपल्या महिला धंदा म्हटलं किंवा एखाद्या व्यवसायात अडकत नाही, पण ते पहिलं असं माझं म्हणणं आहे की त्यांनी जास्तीत जास्त व्यवसायात पडावं, त्यासाठी मी जास्त प्रयत्न करणार, की एक ढाल बनवण्याचा प्रयत्न मी त्यांना करणार. का सक्षम महिला बनली तरच घरातला विकास होऊ शकतो. एक महिलेत एवढी ताकद असते की ती कुटुंब नक्कीच सांभाळू शकते, कारण दहा रुपये पुरुषांनी तिला आणून दिले तर ती नक्की त्या दहा रुपयात अख्खं घर कोणाला उपाशी ठेवत नाही, एवढी ताकद तिच्यात असते. मग तीच महिला जर शंभर रुपये कमवू शकली तर तिचं कुटुंब नक्कीच व्यवस्थित ह्याला लागेल. म्हणजे मला असं वाटतं की त्याला कुठल्या प्रश्नाला तोंड द्यावं लागणार नाही. म्हणून जास्तीत जास्त महिला सक्षम कशी होईल याकडे मी जास्त प्रयत्न करणार आहे.
खोपोलीतील पाण्याचा प्रश्न लवकरच मार्गी लावण्याचा प्रयत्न आम्ही करू. खोपोलीतील प्रत्येक घरात तीन वेळा पाणी तसेच रस्ते दुरुस्ती आणि सुंदर खोपोली बनवण्याचा आम्ही प्रयत्न करू, असे आश्वासन प्रभाग क्रमांक सहाचे शिवसेनेचे उमेदवार किसन शेलार यांनी दिलंय.
त्यांचे काही गटारं तुंबलेली आहेत, साफसफाई नाही, लाईट सिटी म्हणजे लाईट नाही, हे प्रश्न त्यांचे आहेत आणि ते पाच वर्षापासून प्रलंबित आहेत. आम्ही निवडून आल्यानंतर ते प्रश्नाला पहिला हात घालणार आहोत. ते जी आपली ड्रेनेज स्कीम जी पावणे दोन कोटीची स्कीम होती ती चौदा कोटी नगरपालिकेने भरूनसुद्धा ती पूर्ण झालेली नाही. माझा नगराध्यक्ष आणि आमची बॉडी जर आली शिवसेनेची तर ती जे भुयारी गटाराची योजना बंद पडलेली आहे तिला पुनर्जीवित करून ती कार्यरत करून पाच वर्षात ती पूर्ण कशी करता येईल आणि खो सो खोपोलीची संपूर्ण हे डास जे झालेले आहेत त्याची दुर्गंधी कशी हटवता येईल ह्याला पहिलं प्राधान्य देणार आहोत. दु दुसरं नाट्यगृह जे झालेलं आहे त्याचीसुद्धा काही स्लॅब गळत आहेत, म्हणजे त्यांनी घाईघाईने ते उद्घाटन केलं कामं दाखवण्याकरता, पण उद्घाटनाच्या एक महिना अगोदरसुद्धा ते गळत होतं. त्याचीसुद्धा डागडुजी घेऊन ते कसं हे चांगलं करता येईल त्याच्याकडेही लक्ष देणार.